हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या एक डिसेंबर वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे कार्तिक अमावस्या. तर या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ जो आहे तर तो आज तीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी झालेला आहे आणि या अमावस्येची समाप्ती उद्या एक डिसेंबरला सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला ही कार्तिक अमावस्या जी आहे तर ती उद्या रविवारी एक डिसेंबरला साजरी करायची आहे. कार्तिक अमावस्या ही भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मी यांना समर्पित असते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच आपल्या पितरांची सुद्धा सेवा उपासनाही करायची असते. कारण कार्तिक अमावस्याच्या दिवशी आपले पूर्वज हे मृत्यू लोकातून पृथ्वी तलावरती येत असतात आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी ही कार्तिक अमावस्या खूप महत्वाची मानली जाते. कार्तिक अमावस्या हा दिवस अतिशय महत्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या रविवारी कार्तिक अमावस्येला आपल्याला आपल्या घरामध्ये आंब्याच्या पानांचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे एका रात्रीतनं तुमच्या आयुष्याचं सोनं होईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होतील आणि तुमचा नशिबाचा भाग्योदय हा झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर उद्या कार्तिक अमावस्येला आपल्याला आंब्याच्या पानांचा हा उपाय करायचा आहे. आंब्याच्या झाडाचं आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्व आहे, त्याचप्रमाणे या झाडाचं धार्मिक महत्व सुद्धा तितकंच आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याच्या पानांचे अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात आणि त्यामध्ये काही उपाय हे अमावस्येच्या दिवशी केले जातात. तर या उपायामुळे आपल्या जीवनातील सर्व समस्या, दुःख, संकट, अडचणी आणि त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळते. त्याचबरोबर भाग्य उजळल्याशिवाय राहत नाही. घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता ही सुद्धा नष्ट होते आणि हा उपाय केल्यामुळे व्यक्ती कर्ज आणि इतर संकटातून सुद्धा मुक्त होत असतो. जर तुमच्या घरावरती कोणी नकारात्मक शक्तीचा प्रयोग केला असेल तर घरामध्ये नकारात्मकता निर्माण होते आणि त्यामुळे घरात सतत भांडणं, कलह, मतभेद, आजारपण यासारख्या गोष्टी सुरू होत असतात. कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकत नाही. आणि म्हणूनच जर अमावस्येला तुम्ही हा एक उपाय केला तर नक्कीच तुमच्या सर्व समस्या या दूर होतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्या पानांचा तुम्हाला एक तोरण बनवायचं आहे.
आणि हे तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आंब्याची पानं जी आहेत तर ती नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जातात. आणि जेव्हा आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती असं तोरण अमावस्येच्या दिवशी लावतो तेव्हा कोणतीही नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्याचबरोबर जर तुमच्या घराला कोणी वाईट नजर लावण्याचा प्रयत्न करत असेल तर ती वाईट नजर आहे तर त्याचा प्रभाव सुद्धा आपल्या घरावरती पडत नाही. अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्ती, वाईट शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा जास्त असतो आणि त्यामुळे या दिवशी आपण जर हा उपाय केला तर अशा वाईट शक्तींचा प्रभाव हा आपल्या घरावरती, आपल्या घरातील जे व्यक्ती असतात त्यांच्यावरती पडत नाही. आता हे तोरण तुम्हाला किती दिवस ठेवायचं आहे तर दोन ते तीन दिवस तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला हे तोरण लगेचच काढून टाकायचं आहे. सुकलेलं आंब्याचं तोरण हे घराच्या मुख्य दरवाजावरती किंवा इतर कुठेही ठेवू नये, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा तयार होत असते आणि घरामध्ये अडचणी येऊ लागतात. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत भांडण, अशांतता आणि आर्थिक संकट येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्येला तुम्हाला तीन आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि ती तीन पानं तुम्हाला एखाद्या ग्लासमध्ये पानं घेऊन तुम्हाला ती बुडवून ठेवायची आहेत. त्यानंतर ही पानं तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं. या उपायामुळे व्यक्तीचे रोग, त्याचबरोबर घरामध्ये असणारे दोष, हे अदृश्य शक्ती, इडापिडा, नकारात्मकता ही घरातनं बाहेर जाते. तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला उद्या कार्तिक अमावस्येला करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा वारंवार त्रास होत असेल, ती व्यक्ती तुमचा शत्रू असेल, बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही लोक राहतात तर ते आपल्यासमोर गोड बोलतात, खूप चांगलं बोलतात, पण त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट भावना असतात, वाईट विचार असतात आणि ते नेहमी आपल्याला आपल्या कामामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करत असतात. त्याचप्रमाणे असे काही शत्रू असतात की त्यांचं नाव सुद्धा आपल्याला माहिती नसतं, गुप्त शत्रू असतात आणि ते आपल्यावरती गुप्त वार करत असतात. त्यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये अनेक संकटांना सामोरं जावं लागतं. जर तुमच्याही जीवनामध्ये असे काही शत्रू असतील, असे काही लोक असतील तर ते नष्ट होण्यासाठी तुम्हाला उद्या कार्तिक अमावस्येच्या दिवशी आंब्याची पाच पानं घ्यायची आहेत. प्रत्येक पानावरती तुम्हाला चंदनाने जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि ही पाच पानं तुम्हाला हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन हनुमानांना अर्पण करायची आहे. या उपायाने हनुमानांची कृपा आपल्याला मिळते. त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील सर्व संकट, शत्रुपीडा, शत्रुबाधा हे नष्ट होतात. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींचा तुम्हाला सामना करावा लागत असेल, प्रत्येक कामामध्ये अडथळे येत असतील, तुमचं कोणतंही काम मनासारखं होत नसेल तर दररोज तुम्हाला नित्य नियमाने ज्या प्रकारे आपण तुळशीची पूजा करतो त्याच प्रकारे तुम्हाला आंब्याच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे, आंब्याच्या झाडाची पूजा करायची आहे, नमस्कार करायचा आहे आणि दररोज तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा सांगायची आहे. या उपायामुळे तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते.
यशाचा मार्ग हा खुला होतो. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने हे जे काही छोटे छोटे उपाय आहेत आंब्याच्या पानांचे, तर ते आपल्याला उद्या कार्तिक अमावस्याच्या दिवशी करायचे आहेत. खूप प्रभावी असे उपाय आहेत आणि या उपायांमुळे आपल्या जीवनातील अनेक अडचणी या कमी होतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.